गोपीनाथ मुंडे बीडला रेल्वे हवीच या संघर्षाला यश, 6 दशकांची प्रतीक्षा संपली. नमस्कार, मी डावकर आदित्य आणि तुम्ही पाहता TV 10 वादळ वार्ता. 6 दशकांची प्रतीक्षा अखेर संपली आहे. 17 सप्टेंबर 2025 हा दिवस बीडकरांसाठी अभिमानाचा आणि ऐतिहासिक ठरणार आहे. स्वातंत्र्यानंतर तब्बल 60 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर अखेर बीड जिल्हा भारतीय रेल्वेचा मुख्य प्रवासी नकाशावर दाखल झाला आहे. अहमदनगर, बीड, परळी वैजनाथ या 261 किलोमीटर लांबीच्या रेल्वे प्रकल्पाचा शुभारंभ 17 सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या औचित्याने होत आहे. 1960 ते 80च्या दशकात बीड जिल्हा रेल्वेविरहित जिल्हा म्हणून ओळखला जायचा. स्थानिक नेत्यांनी विधानसभेत आणि लोकसभेतून वारंवार मागणी केली. 1990 ते 2000 या काळात बीड जिल्ह्याचे नेते गोपीनाथ मुंडे यांनी रेल्वेसाठी सातत्याने प्रयत्न केले. त्यांच्या प्रत्येक भाषणातून बीडला रेल्वे हवीच हा मुद्दा ठळकपणे मांडला गेला. 2000 नंतर धनंजय मुंडे, जयदत्त क्षीरसागर, प्रकाश सोळंके यासारख्या नेत्यांनी देखील रेल्वेची मागणी केली. मात्र केंद्र सरकारकडून निधी कमी मिळाल्यामुळे हा प्रकल्प कागदावरच राहिला. 2010च्या सुमारास अहमदनगर, बीड, परळी वैजनाथ रेल्वे प्रकल्पाला अधिकृत मान्यता मिळाली. गोपीनाथ मुंडे यांनी दिल्लीत सतत पाठपुरावा केला. त्यांच्या निधनानंतर पंकजा मुंडे यांनी हा प्रकल्प सुरू राहावा म्हणून प्रयत्न केले. दरम्यान भारतभरात रेल्वेचे जाळे झपाट्याने पसरले. रेल्वे ज्या भागात पोहोचते त्या भागाचा विकास वेगाने होतो हे सर्वांनाच माहिती आहे. आज हीच प्रगतीची दारे बीडकरांसाठी खुली होत आहेत. कृषीमाल, धान्य, फूल, दूध यांचा पुरवठा आता सहजपणे देशभर होऊ शकेल. मुंबईसारख्या मोठ्या बाजारपेठेत पोहोचणं सोपं होणार आहे. पर्यटन, व्यापार, उद्योग आणि रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होणार आहेत. बीडकरांसाठी ही रेल्वे म्हणजे स्वप्नपूर्ती आहे. बीड माहेर असणाऱ्या महिलांसाठी पुणे, मुंबई किंवा नगरला जाणं येणं आता सोपं होणार आहे. लहान मुलांना झुकझुक गाडीने मामाच्या गावाला जाण्याचा आनंद मिळणार आहे. हो नाही करता करता तब्बल 6 दशकांची प्रतीक्षा संपली. 17 सप्टेंबर 2025 रोजी बीड जिल्ह्याचा रेल्वे मुख्य प्रवासी सुरुवात होत आहे. हा क्षण प्रत्येक बीडकरांसाठी ऐतिहासिक आणि अभिमानाचा असणार आहे.